नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण माणदेशातील माण तालुक्यातील मलवडी येथे आलेलो आहे. आपल्याला जे दृश्य बघायला मिळत आहे ते बुटकी म्हैस म्हणून ज्या राधाची ओळख आहे त्या राधाकडे आपण आलेलो आहे. राधाच्या सोबत आहे तिची आई. खरं तर राधाचा प्रवास हा मलवडी ते 3 कृषी प्रदर्शनापर्यंत झालेला आहे. कसा हा प्रवास झाला हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अनिकेत बोराटे. नमस्कार अनिकेत, एक सांगा, आपल्या पुढं जी म्हैस दिसत आहे, खरं तर ही बुटकी म्हैस म्हणून तिची ओळख आहे, तर हिचा जन्म कसा झाला आणि राधा हे नाव का ठेवलं तुम्ही?
नमस्कार. आता ही या म्हशीचा जन्म सांगायचा झालं तर ही जी आई मोरजातीची आहे. मोरजातीच्या म्हशीला ही झालेली कमी उंचीची म्हैस आहे. आता हिचा जन्म सांगायचं झालं तर ही जी साधारण वैशिष्ट्य म्हणजे 3 फूट उंच आहे आणि लांबी एक 6 फुटापर्यंत आहे. आणि जे वय सांगायचं झालं तर आता तिने 2 दात लावलेले आहेत, म्हणजे एक 2.75 वर्षाची उंची झाली, वय झालेलं आहे तिचं आतापर्यंत.
बरं, आता एक सांगा की आता ही बुटकी म्हैस म्हणून आज जगातली प्रसिद्ध आहे, तर तुम्ही एखाद्या प्रदर्शनात कधी नेण्याचा विचार केला होता का?
तर प्रदर्शनात सांगायचं झालं तर आमच्या वडिलांची इच्छा होती एका वर्षापासून की आपण आपल्या प्रत्येक जर चान्स भेटला तर सगळ्या प्रदर्शनामध्ये फिरू. तेच आता वडिलांचं स्वप्न धरून माझी बी सगळी झालेली. त्यानंतर मग म्हणलं की आपण एका पुसेगाव, आमच्या जवळ पुसेगाव आहे, त्या प्रदर्शनासाठी सुरुवातीला बघू आपल्याला चान्स भेटतोय का. मग तिथले सोमनाथ शेट्टी सर इव्हेंट मॅनेजमेंटचे होते, स्मार्ट एक्सपोचे. मग त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट साधला तर सरांच्याच मार्गदर्शनाखाली सोमनाथ शेट्टी सरांच्या आम्हाला त्यांनी सोलापूरमध्ये पहिल्यांदा लॉन्च करण्याचा संधी दिली. पहिलं कृषी प्रदर्शन ते सोलापूरमध्ये झालं होतं.
हे पुसेगाव नंतर सोलापूर झालंय?
नाही नाही, सुरुवातीला आम्हाला पुसेगावमध्ये आपलं सोलापूरमध्ये चान्स भेटला. सोलापूरमध्ये ती खूपच फेमस झाली, म्हणजे त्या प्रश्न रेकॉर्ड ब्रेक झाला आतापर्यंत. आपल्या त्या प्रश्नामध्ये 25 न्यूज झाल्या टॉप चॅनलला.
बरं, एक सांगा की तुम्ही हे राधा का नाव ठेवलं, कारण काय त्याचे पाठीमागं?
तर राधा नाव ठेवायचं कारण म्हणजे की वडिलांनी ठेवलेलं आहे नाव ते पहिल्यापासून, की राधा म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार की आपलं राधा ठेवलं.
बरं, एक सांगा, आता ही किती प्रदर्शन, कृषी प्रदर्शनामध्ये ही तुमची म्हैस गेली होती बघ?
आतापर्यंत आपण 3 प्रदर्शन केलेलं आहे. पहिलं झालं ते 21 डिसेंबरला सोलापूरमध्ये, तिथं चांगला प्रसाद भेटला. त्यानंतर आम्हाला पुसेगावमध्ये संधी भेटली. पुसेगावमध्ये पण आपला टॉपमध्ये राहिला आकर्षण सगळ्यात. त्यानंतर चिपळूणमध्ये, चिपळूणमध्ये आपल्याला पण चान्स भेटला, सर प्रशांत यादव सरांनी बोलवलं, तिथं पण आपलं 40 जनावरपैकी एक टॉप आकर्षण राहिलं तिथं पण.
बरं, एक सांगा की आता हे 3 कृषी प्रदर्शनं तुम्ही पाहिलेले आहेत आणि सर्वात बुटकी म्हैस म्हणून तिचं नाव लौकिक झालेलं आहे. तर या म्हशीसाठी काही लोकांना आवड असते पाळण्याची, तर असे काही लोकांनी मागणी केली का या बुटकी म्हैस आम्हाला विका वगैरे?
आता पहिल्याच प्रदर्शनामध्ये सांगायचं झालं तर तिला पहिल्याच वेळेस पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी एक आम्हाला 4 लाखापर्यंत मागणी द्या आम्हाला माहिती. पण कसं त्यानंतर आम्ही पुसेगावमध्ये आलो, पुसेगावपर्यंत तिची 8 लाखापर्यंत मागणी केली. त्यानंतर आम्ही चिपळूणला गेलो, तिथं 12 लाखापर्यंत मागणी झाली तिची आतापर्यंत. पण कसं आहे आपली आमचं त्याचं भविष्यात नियोजन आहे की अख्खं त्याने आता रेकॉर्डसाठी आम्ही ट्राय केलेलं आहे, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एक 7 दिवसात आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर लिमका, नंतर त्यानंतर हे सक्सेस झालं तर आपण गिनीज बुकसाठी पण 100% ट्राय करणार आहे मुरा जातीमध्ये.
बरं, एक सांगा की तुम्ही आता सविस्तर माहिती दिलेली आहे, पण तुम्ही न विकण्याचं कारण काय?
तर कसं असतं ह्या म्हशीमुळेच आमचं एवढं नाव आता अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या देशात झालेलं आहे. पण आपली लक्ष्मी समजायचं की तिनं आतापर्यंत आपल्याला एवढं आपलं नाव मोठं केलं, मग किती जरी किंमत आपल्याला भेटली तर आपलं शेवटपर्यंत नाहीच आहे, हा विकायचीच नाही, काय झालं तर झालं शेवटच्या असं.
म्हणजे विकायचे नाही? अनिकेत, एक सांगा, आता तुमच्याकडं म्हशी आहेत, जर्शा पण गायी आहेत, पण या जी राधा आहे, बुटकी राधा म्हणून जगात प्रसिद्ध आहे, तिची निगा तुम्ही कशा पद्धतीने राखता?
आता निगा राखायचं झालं तर वडिलांनी एका वर्षापासून त्याची काळजी घेतलेली आहे. माझी पण बेस झाले राहुरीमधनं, त्यामुळे मी एक 4-5 महिन्यापूर्वीच घरी आलेलो. मी पण बँकिंगचा अभ्यास करत होतो. पण काय झालं, त्या वडिलांचं स्वप्न होतं की आता कसं तिला जसं आम्ही तिचा प्रयत्न करत राहिलो तसं आम्हाला सपोर्ट भेटत राहिला. त्यामुळे वडिलांनी काय घेतलेली होती की ते सकाळी उठून त्यांचं सगळं म्हणजे नॉर्मल म्हशीप्रमाणेच आहे, तिला असं वेळ काय लागत नाही. पण तिचं आपलं तब्येत चांगलं राहावी त्यासाठी आम्ही तिला सकाळी 2 अंडे, संध्याकाळी 2 अंडे, त्याबरोबर मक्काचा भुसा, गव्हाचं पीठ, त्याचबरोबर वेगवेगळ्या टॉनिक असते, तिला आपलं चांगले काळजी घ्यावी. तिचं आतापर्यंत असं झालं की आतापर्यंत कधी आम्हाला तिचा त्रास म्हणजे आजारी पडण्याचा आतापर्यंत कधी योग आला नाही. मग ते आतापर्यंत खूप हेल्दी आहे, म्हणजे तिचा काय विषय नाही आतापर्यंत हेल्थबद्दल.
अनिकेत, आता हे जवळजवळ 3 वर्ष या म्हशीला झालेले आहे, तर या म्हशीनं कधी गर्भधारणा केली होती का?
तर हिच्या गर्भधारणेबद्दल सांगायचं झालं तर आतापर्यंत ती 3 ते 4 वेळा हिटवर आलेलं आहे. पण हिटवर आल्यामुळे आम्ही डॉक्टरांनी सल्ला चालू आहे कंटिन्यू की आता आम्ही काय करणार आहे ह्याच्यानंतर एक 2-3 महिन्यांनी ह्या सीझन नंतर आम्ही काय गाभण ठेवण्याचा विचार नाही तिचा. एक 2-3 महिन्यानंतर आम्ही उरुळी कांचन रिसर्च सेंटरला जाऊन तिथं सिमेन रिसर्च सेंटर आहे तिथे जाऊन तिच्याबद्दल आम्ही तिच्या ब्रिडिंगबद्दल जरा तिथल्या शास्त्रज्ञांशी सल्ला घेऊन आम्ही नंतर तिच्या ब्रिडिंगचा प्रयत्न राहिला आमचा.
अनिकेत, एक सांगा की या राधाच्या माध्यमातून तुमचं कोणतं स्वप्न आहे?
आता स्वप्न सांगायचं झालं तर माझी एवढीच इच्छा आहे की आता माण तालुक्याचं तर नाव आपलं पूर्ण राज्यात झालेलं आहे, त्याच्याबरोबर माण तालुक्याचं नाव अख्ख्या जगापर्यंत कसं पोहोचवण्यात येईल रेकॉर्डच्या माध्यमातून हा प्रयत्न राहिला. आणि आपली त्याकडून काय अपेक्षा नाही की तिनं एवढं दिलं पाहिजे, एवढं प्रदर्शन फिरलं पाहिजे, एवढंच मानधन भेटलं पाहिजे, अशी काय अपेक्षा नाही. फक्त तिनं आपल्या एक माण तालुक्याचं नाव कसं जागतिक लेवलला नेण्याचा माझा ही प्रयत्न राहील, हीच माझी शेवटची इच्छा आहे.
शेतकरी बंधूंनो, खरंच एक आगळं वेगळं आज आपल्याला पाहावयास मिळत आहेत. जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून ज्या राधाची ओळख आहे त्या राधा संदर्भात आपल्याला अनिकेत बोराटे यांनी माहिती दिलेली आहे.